दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
वासांबेत ग्रामपंचायतची अल्पदरात रूग्ण वाहिका सुरू, आमदार महेश बालदी यांच्या हस्ते लोकार्पण. वासंबे ग्रुप ग्रामपंचायत मोहपाड्याची लोकसंख्या सत्तर हजार एवढी वाढलेली असून ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जायचं झाल्यास रुग्णवाहिका तात्काळ उपलब्ध होत नसल्यामुळे रुग्णाला व नातेवाईकांना अनेक समस्या येत होत्या. रुग्णाला उपचारासाठी पनवेल तसेच इतरत्र खाजगी वाहनामधून घेऊन जाण्याची वेळ येत असल्यामुळे रुग्णाला घेऊन जातेवेळी ट्रॅफिक व इतर समस्यांचा सामना नातेवाईक यांना करावा लागत होता. वासंबे ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना उद्भवत असणाऱ्या समस्या सरपंच उमा मुडे यांनी विचारात घेऊन ग्रामनिधी फंडातून रुग्णवाहिका उपलब्ध करून दिलेली असून ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना ती अल्पदरात उपलब्ध झालेली असून या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा उरण मतदारसंघाचे आमदार महेशजी बालदी साहेब यांच्या हस्ते शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आला. यावेळी उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी साहेब, ह भ प वामन महाराज भोईर, ह भ प अनंत महाराज कारले, ह भ प कृष्णा महाराज तावडे, ह भ प राघो महाराज भोईर, ह भ प कृष्णा महाराज ढोरे, सुभाष दिदा आहिर, सरपंच उमा संदीप, ग्रामविकास अधिकारी वैभव पाटील, माजी सरपंच तथा सदस्य संदीप मुडे, सदस्या प्रतीक्षा राऊत, सदस्य दीपक कांबळे, सदस्य रसिका खराडे, प्रशाली खाने, सदस्य आकाश जुईकर, सदस्य मयुरा गोपाळे, वेदिका पाटील, सदस्य राकेश खारकर, सदस्य माया पाटील, वनिता पारंगे, कविता मांडे, संगीता भोईर, सदस्य केदार भोईर, सदस्य स्वप्नाली मैदर्गीकर, ताई पवार आदींसह ग्रामस्थ, मित्रपरिवार रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्यास उपस्थित होता. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी ब्युरो.
त्या समस्यांकडे सजगपणे लोकप्रतिनिधी म्हणून सरपंच आणि त्यांच्या टीमनी बघितलं आणि आज ही ॲम्ब्युलन्स आणली आहे, त्याबद्दल त्यांचं, कारण रोज प्रत्येक गोष्टीची गरज आणि निकड या दोन्ही गोष्टींचं चेंज होत आहे. आता आपल्याला इथून जवळ जवळच्या हॉस्पिटलला जाण्याकरता सामान्य माणसाला गाडी अवेलेबल असेलच असं नाही, त्याच्याकरता ही ॲम्ब्युलन्स फार कामाला येईल आणि वाढत्या नागरीकरणामुळे ग्रामपंचायतीची कामही वेगवेगळी होत जाणार आहेत, पैकी एक काम आहे आणि त्याच्याकरता त्यांना अभिनंदन.